नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. कोण होतीस तू काय झालीस तू ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ही यामिनी जी आहे ती या सुलक्षणाला सांगते की मला एकटीलाच खूप काम करावं लागतं. तेव्हा आता सुलक्षणा ही यामिनीवर भडकते आणि ही यामिनीला बोलते की तू एवढ्यामध्ये जास्त बोलायला लागलेली आहेस, तुला काम करायला काय झालं, असं पण सुलक्षणा ही यामिनीला बोलते आणि लगेच रूममध्ये निघून जाते. तेवढ्यामध्ये इकडे ही कावेरी जी आहे ती ह्या यामिनीसमोर येते आणि बोलते की तुम्ही ह्या घरची एक मुलगी आहात ना, मग स्वतःचंच घरचं नुकसान करायला का निघालात, असं पण ही कावेरी जी आहे ती यामिनीला बोलत असते. तुम्ही जर हे असं वागलात ना तर मला खूप वाईट वाटेल आणि त्यांना जो काही त्रास होणार आहे तो मला त्यांना द्यायचा नाही आहे. आणि हे जर यशला कळलं की त्यांची बहीण जर त्यांच्या वाईटावर आहे तर कसं वाटेल त्यांना, असं पण इकडे ही कावेरी जी आहे ती या यमुनाला बोलत असते. पुन्हा जर हे असं सर्व झालं ना तर मी स्वतःहून मला हे सर्व जाऊन सांगेल, असं पण कावेरी जी आहे ती या यमुनाला बोलत असते. त्यामुळे आता ही यमुना या कावेरीवर खूप भडकते आणि बोलते की त्या यशचा एवढा काय पुळका आहे आणि त्याची बाजू घेण्याचं कारण काय, असं यमुना ही कावेरीला बोलते. ही विद्यावहिनीजवळ उभी राहून बघत असते. तर कावेरी वहिनी या यमुनाला बोलते की हे घर जे आहे ते माझं आहे, हे कुटुंब जे आहे ते माझं आहे, या घरातील सर्व माणसं माझी आहेत, या घरातील कुटुंबाला धक्का जरी लागला ना तरी मला अजिबात सहन होणार नाही, असं पण ही कावेरी जी आहे ती यमुनाला बोलत असते. कारण मी कावेरी धर्माधिकारी आहे, असं पण कावेरी जी आहे ती यमुनाला बोलते. आणि इकडे ही विद्या तर खूपच खुश होते. आता यमुनाच्या डोळ्यातून पाणी येत असतं तेव्हा कावेरी ही यमुनाकडे खूप रागाने बघते. दुसरीकडे यश जो आहे तो चिकूशी खेळत असतो आणि चिकूला डान्स कर बाळा, डान्स कर बाळा असं म्हणत असतो. तेवढ्यात कावेरी वहिनी तिथे येते आणि चिकूच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवते. तर यश कावेरीकडे बघतो. त्यावेळेस यश कावेरीला विचारतो की तुम्ही बऱ्या आहात का? त्यावेळेस इकडे कावेरी बोलते की मी बरीच आहे, मला कुठे काय झालं. त्यावेळेस इकडे यश बोलतो की काल रात्री जे तुम्ही काय बोलत होतात, तेव्हा कावेरी बोलते की काय बोलत होते मी काल रात्री. तर यश बोलतो की काही नाही, जाऊ द्या राहू द्या. तेवढ्यामध्ये इकडे कावेरी बोलते की नाही नाही, काल रात्री नेमकं काय झालं तुम्हाला मला सांगावंच लागेल. यश जो आहे तो कावेरीला बोलतो की काल रात्री नेमकं काय झालं हे तुम्हाला कसं सांगू. नंतर इकडे कावेरी आता यशकडे बघते. यश पुन्हा बोलतो की काल रात्री जे काही घडलं ना, ओ my God, असं पण कावेरी समोर यश बोलत असतो. इकडे यश जो आहे तेव्हा कावेरीला असं बोलल्यामुळे कावेरी खूप टेन्शनमध्ये येते. कावेरी बोलते की मी कुठे काय केलं, फक्त आपण काल रात्री भूक लागली होती त्यामुळे मी आपल्याला खायला बनवलं आणि पाणी संपलेलं होतं म्हणून मी कोकम सरबत पेले, एवढंच मला आठवतं, पुढं नाही आठवत काही, असं पण कावेरी ही यशला बोलत असते.
त्यावेळेस इकडे यश जो कावेरीला बोलतो की खरोखर तुम्हाला काही आठवत नाही का? तर कावेरी बोलते की नाही हो, मला काहीच आठवत नाही. तर यश बोलतो की ओ my God. त्यावेळी चिकू आता त्या दोघांकडे बघत राहतो. पुन्हा कावेरी ही यशला बोलते की अहो प्लीज सांगा ना, मला काहीतरी सांगा तुम्ही. त्यावेळेस यश आहे तो कावेरीला बोलतो की मी नाही सांगू शकत. आता इकडे कावेरी खूप टेन्शनमध्ये येते आणि ती यशला म्हणते की प्लीज सांगा ना. त्यानंतर कावेरी जी आहे ती आता आपल्या मनाशी बोलते की नेमकं असं काय घडलं की हे मला सांगू शकत नाही आहे, काही वेगळं तर नसेल घडलं ना, असं पण ही कावेरी आपल्या मनाला प्रश्न विचारत असते. यश कावेरीकडे बघतो आणि बोलतो की काळजी करू नका, तुम्हाला लाज वाटेल असं तुम्हीच काहीच केलेलं नाही आहे. असं जेव्हा यश या कावेरीला बोलतो त्यावेळेस कावेरी जी आहे ती या यशला बोलते की नेमकं काय झालं असेल रात्री. तेव्हा यश बोलतो की काल रात्री तुम्ही काहीतरी वेगळेच वागत होतात, एकदम बरोबर, आत एक बाहेर एक असं काही नव्हतं, जे तुमच्या मनात येईल ते तुम्ही अगदी मन मोकळेपणाने बोलत होतात, अगदी खरं खरं. मला तर वाटतं की तुम्ही रोज असंच खुश राहायला पाहिजे, आनंदी राहायला पाहिजे आणि असंच बोलायला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला ते रोज कोकम सरबत पियावं लागेल, असं पण यश जो आहे तो कावेरीला बोलत असतो. त्यावेळेस कावेरी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की मी ते कोकम सरबत जे आहे ते चुकून पिले होते. त्यावेळेस इकडे यश बोलतो की मी ते जे काही सरबत होतं ते बरोबर घेतलं होतं, परंतु ती बाटली जी आहे ती फेकून देण्याचेच राहिलो मी, असं कावेरीला यश बोलत असतो. तर इकडे यश जो आहे तो कावेरीला बोलतो की तुम्हाला जर ते कोकम सरबत रोज हवं असेल तर मी तुम्हाला आणून देईल, असं म्हणत यश थोडासा हसतो. तर दुसरीकडे मकरंदराव जो आहे तो इकडे ह्या धर्माधिकारींच्या घरात येऊन बसतो. तेव्हा सुलक्षणाही सर्वांना आवाज देते आणि बोलते की मकरंदराव आलेत, जावई बापू आलेत, इकडे या पटापट. तर पौर्णिमा काकू, निशा, यमुना हे सर्वजण समोर येतात. तेव्हा आता मकरंद लगेच आता सर्वांना बोलतो की मी तुम्हाला डिस्टर्ब केलं, सॉरी बरं का. तेव्हा सुलक्षणा बोलते की नाही नाही, अहो तुम्ही जेव्हा आमच्या घरी येता ना तेव्हा आम्हाला खूप आनंद होतो. त्यावेळेस इकडे आता हा मकरंद बोलतो की मला थोडंसं कामाच्या निमित्ताने सिंगापूरला जावं लागतंय, तिकडे आता गेल्यानंतर 3 महिने लागतात की 6 महिने लागतात ते नाही सांगू शकत मी, असं मकरंद ह्या सुलक्षणाला जेव्हा बोलत असतो तेव्हा निशा ही या मकरंदकडे बघत राहते. त्यावेळेस इकडे मकरंद लगेच बोलतो की काकू मला तुम्हाला एक सांगायचं आहे, माझं आणि निशाचं जे काही लग्न आहे ते थोडंसं लवकरात लवकर करायचं आहे, असं पण हा मकरंद जो आहे तो जेव्हा या कावेरीसमोर या सुलक्षणाला बोलतो तेव्हा या कावेरीला खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळेस इकडे हा मकरंद बोलतो की निशा तुम्हाला चालेल ना, तर निशा खूप खुश होऊन हो असं बोलून जाते. त्यानंतर कावेरी आपल्या मनाशी बोलते की याचा तर आता नवीनच प्लॅन आहे. तर मकरंद लगेच बोलतो की मला माहीत आहे ह्या गोष्टीला घाई होते, परंतु आता पर्याय राहिलेला नाही आहे.
तुमची निशा जी आहे ना ती साक्षात माझ्यासाठी एक लक्ष्मीचं स्वरूप आहे, असं हा मकरंद निशाचं खूप कौतुक करत बोलत असतो. माझ्या आयुष्यामध्ये एवढ्या ज्या काही चांगल्या गोष्टी घडतात ना ह्या निशाच्याच पायगुणामुळे घडतात, असं पण मकरंद सर्वांना सांगत असतो. तेव्हा पौर्णिमा काकू बोलतात की अहो तुमचे पण प्रयत्न आहेच ना. तेव्हा मकरंद लगेच बोलतो की मला वाटतं की मी निशाला सिंगापूरला घेऊन जातोय माझ्याबरोबर, हेच मला तुम्हाला सांगायचं आहे. म्हणजे तुमची परवानगी असेल तरच मी तिला सिंगापूरला नेणार, तुमची परवानगी नसेल तर मी सिंगापूरला नेणार नाही, असं जेव्हा मकरंद बोलत असतो तेव्हा पौर्णिमा काकू लगेच बोलतात की अहो एकदा लग्न झालं की निशा तुमची बायको झाली, मग आमच्या परवानगीची तुम्हाला काहीच गरज नाही. आमचा जो काही तिच्यावर हक्क आहे तो पूर्णपणे संपला आणि एकदा निशा तुमची झाली की आमचं टेन्शन गेलं, असं पण इकडे काकू ह्या मकरंदला बोलत असतात. त्यावर मकरंद निशाला विचारतो की तुम्हाला सिंगापूरला माझ्याबरोबर यायला आवडेल का? तर निशा खूप खुश होऊन हो असं बोलते. तर पौर्णिमा काकू लगेच बोलतात की एकदा तुमचं लग्न झालं की पूर्ण जग फिरा, राजा राणीसारखा संसार करा, असंही पौर्णिमा काकू यशला बोलत असते. तेव्हा कावेरी खूप रागाने त्या मकरंदकडे बघत राहते. तेवढ्यामध्ये पौर्णिमा काकू ह्या सुलक्षणाला बोलतात की आपल्याला लवकरात लवकर मुहूर्त काढावा लागेल. तर मकरंद लगेच बोलतो की काकू आपली सर्व तयारी आता झाली आहे, मी माझ्या गुरुजींना भेटलो आहे, ते बोलले की येत्या 7 दिवसामध्ये लग्नाचा मुहूर्त काढा. 7 दिवसामध्ये जेवढ्या जोडप्यांची लग्न होणार आहे ती खूप सुखी होणार आहे, असं मकरंद जेव्हा आता सर्वांना सांगत असतो तेव्हा सुलक्षणा बोलते की अहो 7 दिवसामध्ये एवढी तयारी करायला मिळेल का? तेवढ्यात आता इकडे मकरंद बोलतो की काकू तुम्ही टेन्शन घेऊ नका, आपण लग्न अगदी साध्या पद्धतीने करू. मला जर सिंगापूरला जायचं नव्हतं तर आपण लग्न अगदी धूमधडाक्यात केलं असतं, परंतु अचानक मला ही सिंगापूरची जी काही ऑफर मिळाली त्यामुळे मला हे सर्व करावं लागतंय, असं पण मकरंद जो आहे तो सर्वांना सांगत असतो. तेव्हा निशा ही मकरंदकडे बघत राहते. त्यानंतर मकरंद बोलतो की मला सिंगापूरचं जे काही काम आहे ते तर ॲक्सेप्ट करावंच लागणार आहे, जाऊ द्या मी जातो एकटा सिंगापूरला, नंतर बघूयात लग्नाचं, असं मकरंद या सुलक्षणाला बोलतो आणि काकांना बोलतो की मला एक रिक्वेस्ट करायची होती. तर काका बोलतात की हक्काने सांगा, रिक्वेस्टच्या बाबतीत बोलू नका. तेव्हा आता हा मकरंद बोलतो की काका तुम्ही माझ्या बिझनेसमध्ये पार्टनर होताल का, असं जेव्हा आता हा मकरंद बोलतो तेव्हा यश लगेच बोलतो की प्लीज तुम्ही हा गैरसमज करून घेऊ नका, ॲक्च्युली ह्या प्रपोजलचा खूप विचार केलेला आहे मी, परंतु सिंगापूर मार्केट जे आहे ते आम्हाला माहीत नाही आहे. मकरंद बोलतो की काका तुम्ही एक माझे वडील म्हणून ह्या पेपरवर सह्या करा, एवढं इन्व्हॉल्व होऊ नका, सर्व काही काम जे आहे ते मी करेल, असं पण जेव्हा आता हा मकरंद या काकांना बोलत असतो तेव्हा यश लगेच बोलतो की बाबा तेव्हा बाबा लगेच बोलतात की फक्त सपोर्ट म्हणून त्याला आधार द्यायचा आहे, बाकी काय त्यात काहीच प्रॉब्लेम नाही असं पण काका हे जेव्हा बोलत असतात तेव्हा कावेरी खूप टेन्शनमध्ये येते. नंतर इकडे तेव्हा आता मंदार लगेच आपल्या बॅगमधून ते डॉक्युमेंट्स काढतो आणि या काकांना बोलतो की यावर सही करा, मला तुमचा आधार हवा आहे. तेव्हा कावेरी आपल्या मनाशी बोलते की तू किती जरी स्वतःला शहाणं समजलंस आणि स्वतःला जिंकलं असं समजलंस तरी मी तुला जिंकून देणार नाही असं पण कावेरी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे मंदार आता आपल्या मनाशी बोलतो की आता फक्त तुला बघतच बसायचं आहे, दुसरा पर्याय नाहीच आहे तुझ्याकडे असं पण हा मंदार आपल्या मनाशी बोलत असतो. दुसरीकडे पौर्णिमा काकू खूपच खुश होतात, कारण आता निशा ही सिंगापूरला जायची असं ही पौर्णिमा काकू निशाजवळ जाते आणि बोलत असते. आपली ही कावेरी जी आहे ती पटकन इकडे या देवघरामध्ये येते आणि देवासमोर दिवा लावते आणि दिवा लावून त्यामध्ये थोडासा धूप टाकते, असा धूप टाकते आणि तो ह्या इकडे ही सुलक्षणा जी आहे ती आता ह्या मंदारसमोर ती धूप दीप घेऊन जाते. तेवढ्यामध्ये इकडे ही जी काही आपली सुलक्षणा ती बोलते की ही वेळ कुठे धूप दीपाची आहे का? तेव्हा आता ही कावेरी बोलते की नाही नाही, मला अचानक मनात आलं त्यामुळे मी हे केलं, बाकी काही नाही. तेवढ्यामध्ये विद्यावहिनी बोलतात की पावसाळ्याचे दिवस आहे, छान वाटतं घरामध्ये, अगदी अगदी वहिनीने मस्त केलं असं पण इकडे विद्या ही आता कावेरीचं खूप कौतुक करत असते. तेवढ्यामध्ये कावेरी जी आहे ते ती आता ते धूप हातामध्ये घेऊन इकडे मंदारजवळ येते आणि तिला माहीत असतं की याला ह्या गोष्टीची ॲलर्जी आहे. तेवढ्यामध्ये इकडे आता ते कागद जे समोर असतात त्यावरच ते भांडं जे आहे ते ही कावेरी मुद्दामहून सांडून देते आणि सर्व धूप त्या कागदांवर सांडल्यामुळे ते कागद अचानक पेट घेतात आणि ते सर्व डॉक्युमेंट्स अचानक जळून जातात. आता ते डॉक्युमेंट्स सर्व जळालेले असतात. मंदार हातामध्ये घेतो आणि ते खूप फुकू लागतो, परंतु ते जळून गेलेले असतात. तर निशा बोलते की अहो अहो ते खाली ठेवा डॉक्युमेंट्स, तुमचा हात भाजेल. तेवढ्यामध्ये इकडे आता कावेरी ही या मंदारकडे बघते आणि खूप हसत असते. तेव्हा आता सुलक्षणा बोलते की एक काम नीट करता येत नाही, कशाला मध्ये आली, कुणाला चटका बसला असता तर काय झालं असतं, तुम्हाला कुठे भाजलं नाही ना, असं पण ही कावेरी समोर ही सुलक्षणा बोलत असते. त्यावेळेस इकडे यश लगेच बोलतो की जाऊ द्या, पेपर्स जळाले, आपण दुसरे बनवून घेऊयात. तेव्हा आता विद्यावहिनी तर ह्या कावेरीकडे बघतात. तेवढ्यामध्ये कावेरी ही या मंदारला बोलते की माफी मागते मी तुमची, मला खरोखर माफ करा असं पण ही कावेरी बोलत असते. हा मंदार जो आहे तो इकडे घराच्या बाहेर येतो आणि आपली बॅग घेऊन तेथून पायी चाललेला असतो, परंतु ही आपली कावेरी वहिनी जी आहे ती त्याच्या पाठीमागे येत असते आणि हे थोडं मंदारच्या लक्षात येतं. मंदार लगेच पाठीमागे वळून बघतो तर कावेरी साईडला जाऊन लपून बसते. आता मंदार पाठीमागे बघतो तेव्हा आता एक मुलगी येते आणि ती जोरात या मंदारच्या कानाखाली ठेवून देते. त्यानंतर दुसरीकडे आता हा यशचा जिजू जो असतो तो ह्या यशला पोलीस स्टेशनला बोलावून घेतो आणि ह्या मंदारने त्याच्या वडिलांना अरेस्ट केलं असल्याचं सर्व सत्य हा जिजू जे आहे ते आपल्या यशला सांगत असतात. तेव्हा यश विचार करतो की बरोबर आहे. त्यावेळेस कावेरी ही निशाचं आणि मकरंदचं जे काही लग्न होतं आहे त्या लग्नाला नकार देते. आता यशसमोरसुद्धा ह्या मंदारचं खरंच सत्य आलेलं असतं. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.